चला तर आज आपण चिकन सुका तांबडा रस्सा बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे चिकन घेतलेलं आहे. चिकन मी दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बाकी काय काय साहित्य लागणार आहे तर ते बघूया. तर त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण घेतलेलं आहे. आता सुके मसाले काय काय घेतलेले आहेत तर बघूया. त्याच्यामध्ये मी कांदा लसूण तिखट घेतलेलं आहे, घरगुती तिखट घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपण फोडणी करून घेऊया चिकनची. तर इथे मी तेल घेतलेले आहे तीन ते चार चमचे आणि फोडणीसाठी कांदा घातलेला आहे. आता कांदा आपला चांगला परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण जे सुकी मसाले घेतलेले ते घालून घेऊया. तर त्याच्यासाठी कांदा लसूण तिखट, घरगुती तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला घालून तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे चांगला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण चिकन ॲड करूया. तर अशा पद्धतीने आपण चिकन ॲड करत आहोत. चिकनसुद्धा आपण दोन मिनटं परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण ताटावर पाणी ठेवून चिकन झाकून ठेवूया एक पाच मिनटं शिजेपर्यंत. एका बाजूला आपण वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणासाठी ते कांदा भाजून घेत आहे, टोमॅटो भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आलं लसूण हे सगळं भाजून घेत आहे. हे भाजून झाल्यानंतर आपण ओलं खोबरं आणि सुकं खोबरं भाजून घेऊया. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण ओलं खोबरं आणि सुकं खोबरं एकत्र भाजून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ते सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण एक दोन मिनटंभर थंड करायला ठेवूया आणि आता नंतर आपण वाटण करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी इथे थंड करायला ठेवले. आता आपण वाटण करून घेऊया. वाटण करताना मी ह्याच्यात एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणी थोडंसं घालून वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी वाटण तयार केलेलं आहे. वाटण आपलं तयार झालं की आपण बघूया चिकन आपलं शिजायला ठेवलेलं. अशा पद्धतीने आपलं चिकन शिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, कट आलेला आहे चिकनला. तर चिकन आपलं शिजलं आहे का ते बघून घेऊया. तर चिकन आपलं इथे चांगलं शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आता आपण सुकं करायला घेऊया. तर सुकं करण्यासाठी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर कांदा जरासा भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये वाटण ॲड करूया. तर तुम्ही बघू शकता वाटणामध्ये पण मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता वाटण आपण फोडणीमध्ये चांगलं भाजून घेऊया अशा पद्धतीने. त्याच्यातसुद्धा आपण सुके मसाले घालून पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित भाजून घेऊया मसाला. तर तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत हा मसालासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर मसाला आपला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे चिकन शिजवलेलं ते ॲड करूया. तर अशा पद्धतीने ह्याच्यात मी चिकन ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चिकन आपलं अशा पद्धतीने ॲड करून चांगली उकळी आणलेली आहे आणि ह्या बाजूला रसा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण वाटण ॲड करूया आणि तांबडा रस्सा करून घेऊया. अशा पद्धतीने एकंदरीत सुकं आणि तांबडा रस्सा आपला तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे मी चिकन भाकरीबरोबर सर्व केलेलं आहे. सुका चिकन आणि तांबडा रस्सा आपला तयार आहे.
तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपला चिकन तयार आहे.